एक राइजिंग क्राइसिस था नौजवाना मिलकर नाराजगी थी और किसानों के लिए समस्या हल करने के लिए आज के हाथ में मोदी सरकार जो कामयाब नहीं हुई इसकी रिएक्शन जो होनी थी और ये जो लीजल आ गए ये लीजर ने मैंने जो मुद्दे कहे जातिवाद इसमें जाति पर था ऐसे कहा जा रहा है महाराष्ट्र में मराठा कम्युनिटी का जो सरंगे ने जो आंदोलन किया है उसका कार्य कर रहा है ऐसा हमने देखा नहीं सर सर आपने कहा कि नंबर किसके पास है ये ध्यान रखना होगा आज की तारीख में जो एन का नंबर है वो बहुमत से पार है लेकिन आप लोग भी बहुत बहुमत के करीब है लेकिन बहुमत है नहीं लेकिन कांग्रेस की तरफ से टीडीपी को बहुत ऐसे ट्वीट किए जा रहे हैं बहुत सारी बातें कही जा रही है जिससे ये कहा जा रहा है अनुमान लगाया जा रहा है कि टीडीपी को एक तरह से कांग्रेस फिलर दे रही है अगर इस तरह की संभावना बनती है कि जी ड्यूटी ये, ये बोलते हैं हमारी बात हुई आज पहली हमारे अस्पताल में

की आमची यू सी लागल्याच्या नंतर सांगता येईल जर काही आमचा निर्णय होईल ते विचार करायला हवी हे सामूहिक होईल आणि सामूहिक डिस्कशन आम्हाला आज सर्विसी व्हावं असे वाटते सर पण याला लागून तुम्ही ज्येष्ठ आहात सगळ्यांपेक्षा आणि ह्या सगळ्यांना जोडण्यामध्ये देखील खूप मोठा रोल तुमचा राहिला होता तुम्ही जर पुढं जर यांना जायचं असेल तर मग काय नेमकं या सगळ्यांबाबत देखील सांगा सगळ्या गोष्टी तुमचा आमच्या निष्ठीमध्ये लक्ष व्यवसायाच्या साथीचा मान मनस्थिती काय आहे ही लक्षात घेऊनच पुढे आम्ही एकत्रित ठरून व्यक्तिगत काही निर्धारचे व्यक्ती जास्त नाराज आहेत ममता बॅनर्जीच्या बैठकीला माहिती आहे परि 嗯，这你说嘛？就咱这这这日子，这哪像人家从古时候，安居乐业呢？ सर नितीश कुमार नितीश कुमार यांच्या पक्षाकडनं अनेक त्यांच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलेत की त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार जो आहे ते एनडीए मध्ये बनवावं हो। दुसरीकडे चंद्रबाबू नायडू देखील म्हणतात की मी माझी भूमिका जी आहे ती वेळोवेळी माध्यमांसमोर मांडत राहील तर आता इंडिया अलायन्स कडनं ह्या सगळ्या दोन्ही नेत्यांकडं पॉलिटिकल बार्गनिंग बार्गेनिंग काही करण्यात येणार का काय चर्चा सर महाराष्ट्रात खास करून त्या जागा कमी झाल्या मराठवाडा असेल या

एक सर एक राष्ट्रवादी राश्ट्र बद्दल खास करून चिन्ह केलं पक्ष विभागला गेला मात्र अजित पवार यांचा फायद्याचं फक्त नुकसान जास्त झालं असं वाटतं त्यांना तर कुठं फायदा दिसला नाही तुम्हाला काय वाटतं त्यांना काय मिळालं नाही